जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानतर्फे गोबरवाही येथे भव्य रक्तदान महायज्ञ शिबिर पार पडले. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान श्री क्षेत्र नाणीजधामच्या वतीने दिनांक 4 जानेवारी 2025 ते 19 जानेवारी 2025 या कालावधीत संपूर्ण संप्रदायात भव्य रक्तदान महायज्ञाचे आयोजन करण्यात आलेले असून संस्थानामार्फत 1 लाख रक्तबाटल्या समाजातील गरजू रुग्णांच्या सेवेकरिता शासनाला दान करण्याचा संकल्प आहे. या रक्तदान महायज्ञाचे औचित्य साधून तालुका सेवा समिती तुमसर अंतर्गत सेवा केंद्र समिती गोबरवाहीच्या वतीने प्राथमिक आरोग्य केंद्र गोबरवाही येथे दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजता दरम्यान भव्य रक्तदान शिबिर पार पडले. या रक्तदान महायज्ञाच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर वनश्री विजयकुमार बडवाईक, वैद्यकीय अधिकारी गोबरवाही, सेवाडे पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन गोबरवाही, संस्कृती डोरलीकर, वैद्यकीय अधिकारी, ठाकचंद मुंगुसमारे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष, नरेंद्र गेडाम, पंचायत समिती सदस्य सीतासावंगी, रूपवंती साखरे, सरपंच ग्रामपंचायत गोबरवाही, प्रकाश धिकोडी, सरपंच सीतासावंगी, विजय अवथरे, तंटामुक्ती समिती अध्यक्ष गोबरवाही, राजेश पालिवाल, सामाजिक कार्यकर्ता, अनुप जयस्वाल गोबरवाही, गिरधारी शर्मा, सामाजिक कार्यकर्ता, संजूभाऊ जयस्वाल नाकाडोंगरी उपस्थित होते. जिल्हा सेवा समितीच्या वतीने होमराज वनवे, जिल्हा सचिव, प्रशांत कुंजेकार, बीन प्रमुख, अविनाश बिसने, जिल्हा ब्लड कॅम्प प्रमुख, निकिता ठावकर, जिल्हा शिबिर प्रमुख, स्नेहा पोटभरे, जिल्हा धर्मक्षेत्र प्रमुख उपस्थित होते. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज तालुका सेवा समितीच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिरामध्ये एकूण 146 रक्तदात्यांनी रक्तदान केले. 146 रक्तपिशव्या गरीब आणि गरजू रुग्णांच्या सेवेकरिता शासकीय रक्तपेढी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. या रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेकरिता ईश्वर सेबे, तालुकाध्यक्ष तुमसर, अमित कुंजेकार, तालुका युवाध्यक्ष तुमसर, नितांत मोहतुरे, तालुका सचिव, अरविंद थोटे, तालुका प्रसिद्धी प्रमुख, अस्मिता पोटभरे, तालुका संजीवनी प्रमुख, प्रिया गिरेपुंजे, तालुका महिला कॅप्टन, प्रदीप कोडवते, तालुका शिबिर प्रमुख, पवन कांतोडे, दशरथ शिवरकर, सेवा केंद्र अध्यक्ष गोबरवाही, तामसिंग पवार, चैत्राम नेताम, सेवा केंद्र आध्यात्मिक प्रमुख, रामदयाल गाते, सुरविंद नागपुरे, वासू नेवारे, रवींद्र नाकाडे, रामचंद्र सोनकुसरे, प्रभा ब्राह्मणकर, मीनाकुमारी पवार तसेच संप्रदायातील आणि समाजातील समस्त कार्यकर्ते, पोलीस स्टेशन गोबरवाही येथील कर्मचारी, युवा मंडळे, मित्रमंडळी, गुरुबंधू आणि गुरुभगिनी यांनी रक्तदान करून मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमाचे संचालन आणि आभार प्रदर्शन होमराज वनवे, जिल्हा सचिव भंडारा यांनी केले.